नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. E P S pension update, pension formula पुन्हा तयार करा आणि वाढीव पेन्शन त्वरित लागू करा, खासदारांनी सरकारला सांगितले. पहा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून ही मोठी अपडेट. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सोमवारी एका खासदाराने लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केल्याने E P S पंच्याण्णव अंतर्गत वाढीव पेन्शन त्वरित लागू करण्याची मागणी वाढत आहे. क्रांतिकारी समाजवादी पक्षाचे सदस्य एकने प्रेमचंद यांनी सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केलेल्या वाढीव पेन्शन योजनेची सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी केली. चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे E P S एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत विद्यमान कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शनचा पर्याय निवडता येईल या बाजूने निकाल दिला. ई पी एफ ओने आठ हजार चारशे एक सदस्यांसाठी वाढीव पेन्शन मंजूर केली आहे. मित्रांनो, शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित करताना प्रेमचंद यांनी E P S एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन मिळण्याचा अधिकार असल्याचे अधोरेखित केले आहे. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत उच्च पेन्शनसाठी आलेल्या सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचेचाळीस अर्जापैकी ई पी एफ ओने केवळ आठ हजार चारशे एक सदस्यांसाठी उच्च पेन्शन मंजूर केली आहे. सतरा लाखाहून अधिक ई पी एफ ओ सदस्यांनी मूळ वेतनावर आधारित योगदानासाठी अर्ज केले आहे. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सेवानिवृत्ती निधी संस्थेच्या सुमारे सतरा पॉईंट एकोणपन्नास दशलक्ष सदस्यांनी त्यांच्या वास्तविक उच्च मूळ वेतनावर योगदान देण्याचा पर्याय मागितला आहे, अशी माहिती सोमवारी संसदेत देण्यात आली. सध्या हे अर्जदार त्यांचे मूळ वेतन कितीही जास्त असले तरी दरमहा पंधरा हजार रुपयाच्या निश्चित मर्यादेवर योगदान देत आहेत किंवा योगदान देत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी दिलेल्या निकालाच्या अंमलबजावणीत ई पी एफ ओने ऑनलाईन सुविधा प्रदान केली होती, ज्यामध्ये अर्जदारांनी पर्याय संयुक्त पर्यायाच्या प्रमाणीकरणासाठी एकूण सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज यशस्वीरित्या सादर केले होते, असे कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी सांगितले. चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे E P S एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत विद्यमान कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शनचा पर्याय निवडता येईल या बाजूने निकाल दिला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफ ओने एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सुरू केलेल्या कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे E P S पंच्याण्णव ही संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी एक सामाजिक सुरक्षा उपक्रम आहे. ई पी एफ ओद्वारे प्रकाश प्रका ई पी एफ ओद्वारे प्रशासित ही योजना अठ्ठावन्न वर्ष वयापर्यंत पोहोचलेल्या पात्र कर्मचाऱ्यांना पेन्शन लाभाची हमी देते. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.